नमस्कार, मी ओमप्रकाश उढाण. आपण पाहतात वास्तव न्यूज मराठी. तीर्थपुरीत 12वीची परीक्षा कडक बंदोबस्तात. 743 विद्यार्थ्यांची कॉपीमुक्त व पारदर्शक परीक्षा. राज्यातील उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षा सोमवार दिनांक 10 फेब्रुवारीपासून सुरू झाल्या असून घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील मत्स्योदरी शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात परीक्षा पूर्णतः कॉपीमुक्त व पारदर्शक पद्धतीने पार पडत असल्याचं दिसून येते. परीक्षा केंद्रावर कडक उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत. संपूर्ण वर्गामध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून प्रत्येक विद्यार्थ्याची सखोल तपासणी करूनच त्यांना परीक्षा कक्षात प्रवेश देण्यात येतोय. गैरप्रकार रोखण्यासाठी स्थानिक तपासणी पथकासह शिक्षण विभागाचे बैठे पथकही तैनात आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनाने तीर्थपुरी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार यांच्या नेतृत्वाखाली तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या बंदोबस्तात 2 पोलीस कर्मचारी व 8 होमगार्ड कार्यरत आहेत. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भगवान सिंग राजपूत व कार्यालयीन अधीक्षक डॉक्टर शिवराज लाखे यांनी सांगितले की SSC board व जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या निर्देशाचे तंतोतंत पालन या परीक्षा केंद्रावर करण्यात येत आहे. या परीक्षा केंद्रावर एकूण 30 परीक्षा हॉल असून 743 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. परीक्षा केंद्राचे केंद्रप्रमुख म्हणून प्राध्यापक तांबोळी वसीम तर उपकेंद्रप्रमुख म्हणून प्राध्यापक तुकाराम भवर व प्राध्यापक गाढवे यादव काम पाहत आहेत. या कडक नियमावली, तांत्रिक देखरेख व प्रशासनाच्या सतर्कतेमुळे तीर्थपुरीतील 12वीची परीक्षा आदर्श व विश्वासार्ह पद्धतीने पार पडत असल्याचं चित्र जे आहे ते दिसून येत आहे. अशाच वेगवेगळ्या ताज्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.
किती आहे? इकडे आहे बघ, इकडे बघ, इकडे जा, इकडे. त्या शाळेत जा.
लवकर आणून सोडायचं ना थोडं.